आपण पाहत आहात Karad Today news. Karad परिसरात आठवड्याभरात दुसरा खून झाल्याची घटना घडल्याने मलकापूर, नांदलापूर, आगाशीनगर परिसरात खळबळ उडाली आहे. मलकापूर हद्दीत कोयना खरेदी खत कारखान्याजवळ व्यंकटेश प्लाझासमोर काल रात्री आगाशीनगर येथील सुदर्शन चोरगे, वय अंदाजे 30, याचा चाकूने वार करून खून केल्याची घटना घडली आहे. पोलिसांनी या प्रकरणी एकास ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू केला आहे. पूर्वी घडलेल्या वादातून ही खुनाची घटना घडल्याचे समोर येत आहे. आठवड्यापूर्वीच नांदलापुरात एकाचा कोयत्याने हल्ला करीत खून करण्यात आला होता. ही घटना ताजी असतानाच मलकापूर परिसरात दुसरा खून झाल्याने याची सर्वत्र चर्चा सुरू झाली आहे. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केला आहे.